नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे मुंबई सिटी फिरण्यासाठी. तर कोणकोणते प्लेस फिरणार आहे ते अजून नक्की नाही, पण जाऊया. आणि मेन म्हणजे आम्ही कॅमेरा घेण्यासाठी जाणार आहे. हां, काय आणला?
पुढे आणले ना तिने वन पीस आणला की है ना?
घेणार आहे बोलेल ना. तर हे विक्रोळीचं रेल्वे स्टेशन आहे, पाहू शकता. कुठून? विक्रोळी टू CST.
हे आपोआप घेतोय रे.
तर अशा प्रकारे इथे लोकलचं ट्रेन तिकीट बुक करायला लागतं. कुठं होतं आलं? हां, दे इकडं. फर्स्ट टाइम एस्केलेटरमध्ये चाललास ना तू?
Second time.
Second time. बघा थांब. हां थांब, या दोघींना पहिले पुढं पाठवू यांनाच. आशमा काय आहे ते?
एक्सिलेटर आहे.
ट्रेडमिल म्हणते.
गर्दीला ऐका बघा बघ काय तर
तुम्ही जावा लेडीज डब्यात जावा तुम्ही,
गर्दीला असली की जावा पुढं.
आणि आम्ही जेंट्स लोक जेंट्स डब्यातून येतो. तू जेंट्स आहेस ना?
मग बाई विषय आहे का?
हां.
ए तुझा ऑस्मो काय बद्दल गप्प नाही तर ट्रेन आहे, लोकल आहे.
तर मित्रांनो, CSMT स्टेशनवरती येऊन मी पोचलेलो आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि हे स्टेशन ब्रिटिशांच्या काळातील स्टेशन आहे. तुम्ही पाहू शकता हे स्टेशन. हे Mumbai तील सर्वात मोठं स्टेशन आहे आणि खूपच सुंदर स्टेशन आहे, पाहू शकता तुम्ही.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आलेली लोकल 4 वाजून 17 मिनिटांची सकाळी 12 डब्यांची जलद लोकल आहे.
हा फॅन पाहू शकता, किती मोठा आहे हा फॅन.
ही लोकल भायखळा, दादर कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, दिवा, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक
मित्रांनो, हे पाहू शकता CST station आतमधून, हे ब्रिटिशांच्या काळातील स्टेशन आहे. तर मित्रांनो, आता मी फोर्ट या लोकेशनला चाललो आहे. तिथे एक कॅमेऱ्याचं दुकान आहे, तर कॅमेरा पाहण्यासाठी चाललो आहे, मिररलेस कॅमेरा. तर चला तिथे जाऊया आणि तो कॅमेरा पाहूया. तर हे CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ब्रिटिशांच्या काळातील हे स्टेशन आहे. पाहू शकता किती सुंदर आहे हे.
ए समोर काय रे ते विक्या, ते समोर आहे ते काय?
हे मला पण नाही माहिती, ताज हॉटेल आहे वाटतं.
मित्रांनो, हे पाहू शकता पूर्ण इथून ते तिथंपर्यंत हे स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर चला आता जाऊया कॅमेराच्या दुकानच्या इथे. इथून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, इथे वेगवेगळ्या प्रकारचे दुकान आहेत. हे बघा, हे शूजचं, चल तिथं कॅमेराचं दुकान आहे. मास्क
हाय, सेफ्टीमध्ये ठेवलाय. बॅटरी फुटली आहे.
करू दे का ओपन आहे?
पण बॅटरी एवढी कसं फुटणार बाबा?
काय पेमेंट करून ओपन करू?
भाई सगळा कॅमेरा अनबॉक्सिंग करायला लागला. मी मध्ये आलेलो, सांग तर मला. ते पण तो पण काढायला लागला सगळं. ते मागतो
काय झालं तर भूलचूक माफ.
बरं घे, टोपोडा लागले मागो जा.
वर्गे वर्गे
समोर घे, झूम कर एकदा.
झूम कर.
बघा, इथे एक्स्ट्रा बॅटरी.
वडापाव, वडापाव.
हो हो, न्यू न्यू बेटा, न्यू.
ओके,
पावा.
बॅटरी टाक, बॅटरी.
बाबा, बॅटरी तेवढी मोठी.
आहे का सगळं बरोबर?
नो कार्ड, कार्ड टाकूया.
बोर्ड काढ.
मित्रांनो, फायनली R6 Mark II घेतलेला आहे कॅननचा,
बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही.
वरडा की रे.
हे आम्ही आता आम्ही काय
ऐकायला नाही आलं इथे.
थांबा, पुढं नका जाऊ, पुढं नका जाऊ, थांबा थांबा. तर मित्रांनो, आता कॅमेरा घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे TV आणि प्ले स्टेशन घ्यायला. तर इथून कुठे जायचं आहे विक्या? हां, मंगलदासला चाललो आहे आम्ही आता इथून. चला तर आता मंगलदास कसं आहे ते पाहूया. तिथे सेकंड हँडमध्ये TV आणि गेम्स वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला. हां हां, किधर लेना है? चला साईडला तिथं.
पडला तर सोन्याची कट होईल. ए, सिग्नल लागले, सिग्नल लागले, जरा चल.
चला चला, फट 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 चला रे. तर मित्रांनो, आता मी मंगलदास मार्केटमध्ये आहे. इथं आम्ही सेकंड हँड प्ले स्टेशन आणि TV घेण्यासाठी आलो आहे. पाहू शकता हे मार्केट कसं आहे. इथं पूर्ण सेकंड हँड, नवीन खूप सारे वस्तू पाहायला भेटणार इथे तुम्हाला. TV, इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट आहे पूर्ण हे. थांब रे, पकड आतमध्ये. मित्रांनो, मंगलदास मार्केटला जाऊन आलोय. आता आम्ही मनीष मार्केटला चाललोय. त्या मंगल मार्केटमध्ये तर आम्हाला प्ले स्टेशनचं काही सामान नाही भेटलं. आम्ही गेलेलो तिथं इलेक्ट्रिक मार्केट आहे का समजून असं, पण ते इलेक्ट्रिक मार्केट नव्हतं. तिथं साड्या, पिन्नं, फुगं, चापं अशा प्रकारच्या वस्तू होत्या. हां, तर इथे ते पाहू शकता तुम्ही मनीष मार्केट. हां, तर मित्रांनो, संडे असल्यामुळे मनीष मार्केट बंद आहे, त्यामुळे तर आज आम्ही प्ले स्टेशन वगैरे घेऊ नाही शकलो. तर आता सध्या आम्ही मस्जिद या रेल्वे स्टेशनच्या इथे. तर उद्या आम्ही ट्राय करू. उद्या आम्ही माथेरानला जाणार आहे. तर मेन आता काय कॅमेरा तर भेटला आहे आपल्याला. आता आपल्याला ते कॅमेऱ्याचे लाईट्स वगैरे ते पाहायला लागणार आहे, भेटतंय की नाही. तर आता आम्ही सध्या आहे मस्जिद स्टेशनच्या इथे. तर चला उद्या वगैरे ट्राय करू प्ले स्टेशन भेटते की नाही. रुपले रुपले
ए वास्को घेऊन पडशील वास्को वाल्या. ए, पकड की.
तर मित्रांनो, आता मस्जिद स्टेशनपासून इथं घाटकोपर स्टेशनला आलोय मार्केटमध्ये. या घाटकोपर मार्केटमध्ये शॉपिंगसाठी पाहू शकताय पूर्ण मार्केट इथे.
चलो ना, चलो ना, लेके चलो.
तर मित्रांनो, शॉपिंग वगैरे करून झालेलं आहे आणि हा पार्ट 1 व्हिडिओ आहे Mumbai फिरण्याचा. नेक्स्ट आता मी Gateway of India, Marine Line, बाकीचे राहिलेले काही मेन मेन प्लेसेस ते मी उद्या कवर करेन. आणि हा नेक्स्ट व्लॉग माझा सॅटर्डे येईल, नेक्स्ट सॅटर्डे. तर हा व्लॉग इथे संपलेला आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.